बघा, एका विक्रेत्याने एक पलंग शेकडा दहा टक्के तोट्याने विकला. जर तीनशे रुपये जास्त घेऊन पलंग विकला असता तर शेकडा दहा नफा झाला असता, तर पलंगाची खरेदी किंमत. स्पर्धा परीक्षा देत असताना आवर्जून लक्षात घ्यावयाची बाब अशी की सगळेच प्रश्न सूत्रानुसार समीकरणानुसार सोडताच येतील हा दावा योग्य ठरत नाही. एखाद्या वेळेस करावं काय लागते लेकरांनो, बाय ऑप्शन, गेस, अनुमान, तर्क या गोष्टीचा अवलंब करून लक्षात घ्या. आपल्याला उत्तराप्रत पावलं टाकावी लागतात. त्या पलंगाची खरेदी किंमत म्हणजेच उत्तर सांगून देतो पंधराशे रुपये. आता कसा असते काही गोष्टी आणि या सर्व क्लुप्त्या, हे सर्व कसब कौशल्य जर अंगी उतरवायचं त्यासाठी प्रॅक्टिस फार मोलाची असते. लक्षात घ्या. जीवनाची जी वाट आहे नागमोडी वळणातून आपली जात असते. सारखाच रस्ता बगीच्यातून हायवेवरून नाही गेलेला असतो. सारखाच कंटिन्युअसली रस्ता हा हायवेच असेल असं नाही. आमच्या जीवनाची वाट ही चांगल्या फुलांचीच असेल असं नाही. कधी दगड मातीचा, चिखल मातीचा, गोट्याचा, दगड्या दगडांचा, काट्याचा असा काही रस्ता असतो. म्हणजे दगडाचा, मातीचा, चिखलाचा, काट्याचा रस्ताच आमच्या जीवनामध्ये अव्याहत राहील असं नाही. चलत राहायचं, थोडा वेग कमी होईल पण प्रवास थांबवू नका. लक्षात घ्या. तुमची सोनेरी पहाट भाग्योदयाची येणारच आहे. समोर हायवे लागणारच आहे. काटे कुटे दगड माती संपणारच आहे. म्हणजे एकंदरीत दुःख या गोष्टी, दारिद्र्य या गोष्टी संपणार आहेत. म्हणून आम्ही जशी अथक पावलं आमच्या ध्येय वाटेवर चालवत चालत ठेवतो, चालवत ठेवतो, तत्पर आहे आम्ही. गणिताच्या जंगलातून जात असताना प्रत्येकच गोष्टी सूत्राच्या साह्यानं नाहीच सोडत आहे. काही गोष्टी बाय लॉजिकल, बाय ऑप्शन म्हणजे ऑप्शनचा आधार घेऊन सोडवा लागतात. पंधराशे रुपये ही त्या पलंगाची काय आहे लेकरांनो, खरेदी किंमत आहे. पहिल्या व्यवहारामध्ये झाला दहा टक्के तोटा. मग हा दहा टक्के पहिला व्यवहार.
या पहिल्या व्यवहारामध्ये काय झाला? पलंग हा दहा टक्के तोट्यानं विकला, म्हणजे पंधराशे वरचे दहा टक्के, पंधराशे गुणिला दहा टक्क्याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी दहा छेदस्थानी शंभर. हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा लेकरांनो, म्हणजे पंधरा गुणिला दहा अर्थात दीडशे रुपये तोटा. मग इथं विक्री किती हो हा प्रश्न मनाशी विचारा. पंधराशे मधून झालेला हा तोटा दीडशे वजा करा, लक्षात घ्या. म्हणजे इथं विक्री किती हा प्रश्न, त्याचं उत्तर प्राप्त होते तेराशे पन्नास रुपये. आता फक्त पडताळा घेणे असे काही कामं असतात लेकरांनो, आणि यासाठी लागतो सराव. मातीतून एक कण सोनं काढायचं असेल तर लाखो टन माती उकरण्याचं काळीज ठेवा लागतं, लक्षात घ्या. बंदा भारत सरदार वल्लभभाई पटेलनं युनिक केला, संघराज्य बनवलं. मग आम्हाला आमच्या जीवनासाठी थोडेसे हे प्रयत्न झाले पाहिजे, लक्षात घ्या. आणि महात्मा गांधी सारखं त्याग वैराग्य विरक्तीनं सुद्धा वागता आलं पाहिजे. एवढी मोठी संपदा असून कपडे घातले नाहीत बुवा अंगावर. माझ्या देशातील दारिद्र्य गुलामी संपल्याशिवाय आणि प्रत्येक गरिबाची चूक चूल संपन्नतेनं समृद्धी समृद्धीनं पेटल्याशिवाय मी अंगावर कप कपडा घालणार नाही. ही संकल्पना, शुभ ही शुभ भावना, हा संकल्प, अशा पद्धतीची थोडीशी जीवन व्यतीत करण्याची पाऊलवाट लक्षात घ्या. आता हे झालं तेराशे पन्नास विक्री, पलंग दहा टक्के तोट्यानं विकला. आता झालं काय गणित म्हणते की जर तीनशे रुपये जास्त घेऊन विकला असता तर शेकडा दहा नफा झाला असता. म्हणजे हे जे तीनशे तेराशे पन्नास मध्ये लेकरांनो पलंग विकला, गणित म्हणते की तीनशे रुपये जास्त घेऊन विकला असता म्हणजे किती रक्कम आली असती? सोळाशे पन्नास अर्थात विक्री. याच्यामध्ये हे तीनशे काय आहेत? ऍड आहेत. जर पलंग तीनशे रुपये जास्त घेऊन विकला असता तर किती नफा झाला असता? शेकडा दहा, म्हणजे दहा टक्के नफा झाला असता का? हा पडताळा घ्यायचा. आम्ही पलंगाची किंमत गृहीत धरली किती? पंधराशे. मग ही वजाबाकी म्हणजे काय? प्रत्यक्ष नफा, म्हणजे एकशे पन्नास हा काय असणार? प्रत्यक्ष नफा. दहा टक्के नफा झाला असता असं गणित म्हणते, लक्षात घ्या. जर तीनशे रुपये जास्त घेऊन पलंग विकला असता, हे तीनशे रुपये इथं आम्ही ऍड केले. पहिल्या विक्रीमध्ये जर तीनशे रुपये जास्त घेऊन पलंग विकला असता तर शेकडा दहा नफा झाला असता का? हा पडताळा घ्यायचा. म्हणजे एकूण विक्री किंमत झाली असती सोळाशे पन्नास, खरेदी किंमत किती? पंधराशे. म्हणजे नफा काय तर विक्री वजा खरेदी, म्हणजे ही विक्री इथं खरेदी पंधराशे, अर्थात दीडशे रुपये झालेला हा जो दुसऱ्या व्यवहारातील नफा आहे हा नफा शेकडा दहा आहे का? बघा, प्रत्यक्ष नफा गुणिला शंभर आणि भागीला खरेदी किंमत पंधराशे. शून्याला शून्य घाला मायबापांनो, दीडशेला दीडशे गेले, उरले दहा. दहा टक्के हा शेकडा नफा इथं प्राप्त होताना दिसतो. काही गोष्टी बाय लॉजिक, बाय ऑप्शन लक्षात घ्या, सोडाव्याच लागतात आणि practice is more important when we want to achieve anybody goal, victory, success in our life by the education. लक्षात घ्या. प्रश्नाचं उत्तर काय? पलंगाची खरेदी किंमत किती सर? पंधराशे रुपये. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.